नंदुरबार शहरालगतच्या भोणे रस्त्यावरील योगेश्वरी कॉलनीतील साईचंदन अपार्टमेंट येथे घरफोडीची आणि दुचाकी चोरीची घटना घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास साईचंदन अपार्टमेंटमधील एका घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरातील मौल्यवान वस्तू लंपास केल्या. याच दरम्यान इमारतीच्या परिसरातून दोन मोटरसायकलींची चोरी करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच नंदुरबार शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पंचनामा करून चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. परिसरातील CCTV footage तपासले जात आहेत. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस प्रशासनाकडून रात्रीची गस्त वाढ करण्याची मागणी रहिवाशाकडून होत आहे. Garja Maharashtra Aapla news, Nandurbar.
मी मोहन मराठे, साईचंदन अपार्टमेंट पार्किंगला गाडी लावलेली होती. शाईन, CB shine गाडी होती. गाडी नंबर MH 18 BN 9575. ही पहाटे 3-3:30 वाजेच्या दरम्यान चोरीला गेली. पोलीस वगैरे सर्व बघून गेले.
माझी विनंती आहे.
माझी विनंती आहे पोलीस डिपार्टमेंटला
माझी गाडी लवकरात लवकर
लवकरात लवकर सापडून द्यावे.
मी जितेंद्र बाबूलाल चौधरी, साईचंदन अपार्टमेंटमध्ये राहतो. अपार्टमेंटमधून दोन गाड्या चोरी झालेल्या आहे आणि दोन घरांचे कुलपं तोडलेले आहे. बऱ्याचपैकी नुकसान झालेलं आहे.